Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिन या विषयावर अतिशय सोपा व सुंदर मराठी भाषण. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षय आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, बाळ गंगाधर यांसारख्या अनेक क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. या सर्व शूरवीरांना व देशपुत्रांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. 15 ऑगस्ट हा आपला देशाचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवतात. सर्व शाळांमध्ये झेंडावंदन व राष्ट्रगीत गायले जाते. आपल्या देशात विविध भाषा, जाती, धर्म असले तरी सर्व लोक बंधुभावाने एकत्र राहतात. पण भारतात दहशतवादी, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. आपण सर्वांनी मिळून या समस्यांवर मात केले पाहिजे. चला आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या पूर्ण भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.